नमस्कार, शुभ दुपार मैत्रिणींनो. आमच्याकडे दुपारची वेळ झालेली आहे आणि खूप जास्त ऊन आहे मैत्रिणींनो, म्हणून सकाळ संध्याकाळ आपलं थोडं थोडं घरातलं बाहेरचं काम आवरायचं आणि निवांत असं दुपारच्या वेळेसला घरात बसायचं. कारण काही काम नसताना मैत्रिणींनो बाहेर जाणं ह्या उन्हाळ्यात तरी टाळावं सगळ्यांनी. आज मला एक विषयावरती बोलायचं आहे मैत्रिणींनो. तुमचा सगळ्यांचा एक पडलेला तुम्हाला प्रश्न की मी माझं वजन कुठल्या पद्धतीने काय करून कमी केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, मी आज तेच तुम्हाला सांगणार आहे, मी कशा पद्धतीने माझं वजन कमी केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, झालं असं की आता तुम्ही सगळेच जण बघत आहात की प्रत्येकाचं वय वाढतंय. वाढत्या वयानुसार प्रत्येकाला आपल्या शरीराच्या म्हणजे 40-45 नंतर काही ना काही कुरबुरी चालू होतात, काही ना काही आजार सुरू होतात. तर माझ्याही बाबतीमध्ये मैत्रीण तसंच झालं. मला आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचा आजार नाही. माझं एवढं याच्या आधी जास्त वजन होतं, पण मला कधी काही त्रासच वाटला नाही की वजन आहे जास्त. ते एका टप्प्यावरती येऊन स्थिर झालं होतं, म्हणून मला काहीच वाटत नव्हतं. जाऊ द्या, आहे आपल्याला काही त्रास होत नाही, काही नाही, काही नाही. मी कधी माझ्या वाढत्या वजनाकडे लक्ष दिलं नाही. परंतु नंतर नंतर आता सध्याला अगदी 1-1.5 वर्षापूर्वी मला असा त्रास व्हायला लागला मैत्रिणींनो, की माझा डावा पाय घोट्याच्या वरती दुखायला लागला. आणि कशामुळे दुखतोय, कशामुळे दुखतोय, तू भरपूर दुखायचा. 1-2 किलोमीटर जरी चाललं का दुखायचा. मग मला 1-2 जागी असं वाटायचं बसून घ्यावं. बसलं का मग तेवढी कळ त्या पायाची गेली की मग आपोआप चांगला व्हायचा. घरामध्ये देखील किचनवरती आपण स्वयंपाक करायला लागलो, उभं राहिलं का पायाला लगेच कळ लागायची, रग लागायची. थोडा वेळ मैत्रिणी बसलं का मग माझी ती रग आपोआप जायची. पण म्हटलं असं किती दिवस चालायचं? 4-6 महिने मी असं सहन केलं, पण ते लईच असं दुखायचा पाय, असं म्हणजे इतर वेळेस अजिबात नाही, फक्त पायाला त्रास पडला, चाल पडली किंवा किचन उभं राहून असं स्वयंपाक वगैरे करायला एका जागेवर उभं राहिलं का त्रास व्हायचा. मग मी डॉक्टरांकडे गेले, असं निदर्शनात आलं का एक्सरे वगैरे केल्यावरती पायाच्या वरती तिथे घोट्याला सूज आलेली घोट्याच्या वरती. मग डॉक्टर बोलले की इथे सूज कशामुळे आली, तर म्हटले तुमचं वजन वाढलेलं आहे, या वाढत्या वजनामुळे आपल्या पायाला ते आपल्या म्हणजे बॉडीचं वजन झेपत नाहीये, तुम्ही वजन कमी करा म्हणजे आपोआप तुमचा पाय दुखायचा बरा होईल. तर मैत्रिणी, मी एक महिनाभर ते गोळ्या खाल्या आणि गोळ्या खाल्यावरती माझं तिथून पुढे एक महिना पाय दुखायचा म्हणजे राहिला, म्हणजे 2 महिने पाय दुखला नाही, पण परत पुन्हा ती स्थिती चालू झाली. मग मी कुठेतरी म्हटलं आपल्या वाढत्या वजनामुळे जर आपल्या शरीराला काहीतरी त्रास होत असेल तर आपण नक्कीच वजन कमी केलं पाहिजे. आणि हे वजन कमी करण्यासाठी मैत्रिणी मला एक मॅडम आहे, अमृता कुलकर्णी मॅडम म्हणून, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्यामुळेच खरंच मी माझं हे वेट लॉस मी करू शकलेले आहे.
तुम्ही सगळेच जण मला यापूर्वीही पाहिलेलं आहे व्हिडिओद्वारे, काही प्रत्यक्षात माझ्या मैत्रिणी वगैरे पाहिलेलं आहे आणि आत्ताही बघता, तर माझ्यामध्ये मैत्रिणी खरंच खूप सारा बदल झालेला आहे. तर मी माझे त्या 5 महिन्यामध्ये मैत्रिणी 14 किलो वजन मी कमी केलेलं आहे. तर हे वजन मी कुठल्या पद्धतीने कमी केले तर आज मी तेच तुम्हाला सांगणार आहे. कारण मला माझ्या मैत्रिणी, मी माझ्या आता माहेरगावी गेले होते, तिकडचे माझे वहिनी, काकी लोक सगळे विचारत होते की वजन कमी झालं का, कशाने केलं, काय झालं, काय झालं. तर मैत्रिणी तेच मी तुम्हाला सांगते आता मी कशा पद्धतीने वजन कमी केलेलं आहे. तर मैत्रिणी त्या अमृता कुलकर्णी मॅडमच्या सांगण्यावरून, त्यांचे जे काही छान असे मार्गदर्शन आहे त्याच्यावरून हे म्हणजे वजन कमी झालेलं आहे. तर मैत्रिणी आपल्या आहारामध्ये फायबरयुक्त आणि प्रोटीनयुक्त आहार आपण घ्यायचा आहे आणि पूर्णपणे तेलकट आणि गोड पूर्ण बंद करायचं आहे. तर मी देखील तेच केलेलं आहे मैत्रिणी. मी चहा देखील पित नाही, मला चहा पहिल्यापासूनही जास्त आवडत नव्हता. एक वेळेसला मी सकाळी चहा घ्यायची, पण येत्या 5 महिन्यामध्ये मी एक कपही चहा पिलेली नाही आहे मैत्रिणींनो. तर चहा आणि पूर्ण तेलकट गोड जे काही गोड गोड पदार्थ आहे ते जिलेबी काय काय जे सगळे गोड गुलाबजाम असू द्या, कुठल्याही मी पंक्तीत जेवायला जाऊ द्या, मी काहीच अजिबात गोड पदार्थ खात नाही आहे. काही जण म्हणतात भात नाही खावा, भाताने पण वाढतं, पण मी थोडाफार माझ्या आहारामध्ये भात आहे, पण तेलकट आणि गोड हे पूर्ण बंद केलेलं आहे मैत्रिणींनो. आणि फायबरयुक्त आहार म्हणजे कसं, मी माझ्या आता म्हणजे सकाळपासून संध्याकाळची जर्नी सांगते माझ्या आहाराची मी कशा पद्धतीने करते. तर मैत्रिणी मी सकाळी सकाळी चहा पित नाही आहे म्हणून मी कोमट पाणी घेते. काही जण लिंबू पिळून घेतात, तर मी काही लिंबू पिळत नाही, मी त्यामध्ये कॉफी टाकते. तर जी काय आपली कॉफी असती ती कॉफी आणि कोमट पाणी बस, त्याच्यामध्ये विदाऊट शुगर, साखर बिकर टाकत नाही आहे. ते कोमट पाणी आणि कॉफी ते मी पिते एक मोठा कप भरून. त्यानंतर मी फिरायला जाते मैत्रिणींनो. मग माझा अर्धा पाऊण तास म्हणजे 10-15 मिनिट किंवा 20 मिनिट चालायचं, तिथून घरी आल्यावरती 10-15 मिनिट योगा करते. तर असा अर्धा ते पाऊण तास कमीत कमी जवळजवळ पाऊण तासाचा माझा असा हा वर्कआउट होतो. आणि त्यानंतर मैत्रिणी मी नाश्ता करत नाही आहे. जे करत असेल नाश्ता केलेला चांगलाच आहे आपल्या शरीरासाठी, परंतु मला नाश्त्याची आम्हाला पहिल्यापासून सवय नाही आहे. कधीतरीच भूक लागली तर खातो म्हणा, नाही असं नाही आहे, पण कधीतरी म्हणजे रोजला नाही आहे मैत्रिणींनो. तर पण ज्यामध्ये फायबर असतं असा मी आहार घेते मैत्रिणींनो. इथून मागे आपण काय भेळ, भत्ता, वडापाव, मिसळपाव, पुन्हा परत बेकरी प्रोडक्ट सगळं, खारी, बटर, टोस्ट, बिस्किट हे सगळं नाश्त्यात असं म्हणजे कधी खावं वाटलं तर खायचं, परंतु ते न खाता मैत्रिणींनो जे काय आपल्या शरीराला म्हणजे गरजेचं आहे तेच आपण खाल्लं पाहिजे. म्हणून मैत्रिणींनो सकाळच्या वेळेसला मी आता फक्त ड्रायफ्रूट घेते. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, मनुके किंवा आपले खारीक किंवा खजूर वगैरे असं थोडं 4-4 2-2 हे नाश्त्यामध्ये घ्यायचं, मुठभर आपलं घ्यायचं आणि ते खायचं. आणि आतापर्यंत 3 एक महिने मी काही दूध पित नव्हते मैत्रिणी, मला दूध काही जास्त आवडत नाही, पण दूध देखील पिलेलं आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. म्हणून एवढ्या 2 महिन्यामध्ये मी जरा 1.5 ते 2 महिन्यात दूध घ्यायला लागलेली आहे. सकाळचा एक छोटा कपभर मी दूध पिते, कारण उन्हाळा दिवस चालू आहे मैत्रिणी आणि उन्हाळ्यामध्ये बघता मोठा दिवस असतो म्हणून आपल्याला भूक लागतीये. मग माझं जेवणाचा टायमिंग आहे 12 ते 12:30च्या आसपास, म्हणून सकाळी भूक लागते म्हणून मी आता एक छोटा कपभर दूध प्यायला लागलेली आहे. तर असा माझा सकाळचा नाश्त्याचं हे. मग 12-12:30च्या दरम्यान मैत्रीण आपल्याला जे पाहिजे ते खा, तुम्ही पोटभर खा, उपाशी कुणीही राहायचं नाही आहे. वेट लॉस करण्याच्या जर्नीमध्ये उपाशी पोटी राहायचं नाही, कारण आपल्या शरीराला जे प्रोटीनयुक्त आणि फायबरयुक्त आहार लागतो तो तर आपण घेतलाच पाहिजे. मग माझ्या आहारामध्ये सकाळचं दुपारच्या जेवणामध्ये मैत्रीण सगळं असतं, जे काय आपण पालेभाज्या करू, काही पण असू द्या किंवा कडधान्य असू द्या, हे सगळं खायचं. भाजी भाकरी जास्त करून मी ज्वारीची भाकरी आणि बाजरीची भाकरी खाते, चपातीही खाते, परंतु आठवड्यातून एक वेळेसला किंवा 2 वेळेसला, इतर वेळेस मी बाजरी किंवा ज्वारीचीच भाकरी मैत्रिणी खाते. आणि आपल्या आहारामध्ये सलाडचे प्रमाण जास्त ठेवायचे आहे मैत्रिणींनो. गाजर, काकडी, बीट, मुळा हे जे काही सलाड आहे ते खायचं. बीट आपल्याला म्हणजे ते आपल्या शरीरासाठी चांगलं असतं आणि पाण्याचीही पातळी वाढवतं. ह्या काकडी, मुळा ह्याच्यामध्ये सगळं पाणीयुक्त असतं मैत्रिणींनो. तेव्हा आपण आपल्या आहारामध्ये सलाड जास्त प्रमाणात ठेवायचं. आणि एक म्हणजे ताक प्यायचं. उन्हाळा दिवस आहे, ताक तर चांगलं, परंतु जसं मी माझे 5 महिने झालेले आहे माझी वेट लॉस जर्नी मी चालू केलेली आहे मैत्रिणी, त्यामध्ये मी माझं म्हणजे ताक दही खातीचे. ताक दहीसुद्धा आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. दुपारच्या जेवणामध्ये खाते, जर दुपारच्या जेवणात नाही खाल्लं तर 4-5 वाजता आपल्याला जर भूक लागली तर त्यामध्ये थोडंसं काहीतरी फळं आपल्या घरात असतात ते सफरचंद वगैरे, आता द्राक्षाचं सीझन आहे किंवा चिक्कू, एखादं फळ खायचं किंवा मग नाहीच फळ खाल्लं तर आपलं ताक प्यायचं. म्हणजे आपली त्यावेळेसला 4-5च्या दरम्यान थोडीशी भूक लागलेली असती, ती भूक दूर होती. पहिलं काय भूक लागली का घ्या भेळ वगैरे असं काही ना काही खायचं. भेळ भाता खाल्लेलं मैत्रीण अजिबात चांगलं नाही आहे, थोडंफार खायचं पण एवढं काही नाही आहे. म्हणून असं 4-5च्या दरम्यान असं आहार घेते मैत्रिणी. आणि पुन्हा माझा 5 ते 6 वाजता अर्ध्या तासाचा वर्कआउट असतो, व्यायाम असतो, तो व्यायाम करते. आणि तो झाल्यानंतर रात्रीचं लेट जेवायचं नाही, हेच आपल्या आपल्या ह्या म्हणजे जीवनशैलीमध्ये चुकीच्या पद्धती आहे. आहारामध्ये आपण खूप लेट जेवतो, 9, 9:30, 10 वाजता. आणि ते जेवल्यानंतर मैत्रिणी जे काय आपल्या शरीराला उपयुक्त आहे तेवढंच घटक भेटतात आणि बाकीचं सगळं आपल्या चरबीमध्ये कन्वर्ट होतं आणि आपली चरबी थोडी थोडी करून हळूहळू साचायला लागते आणि आपलं वेट वाढायला लागतं. म्हणून आपण संध्याकाळचं मैत्रिणी अगदी दिवस मावळल्यानंतरच जेवायचे, म्हणजे दिवस मावळल्याच्या नंतर अगदी 6:30-7च्या आसपास. आणि मी तेच माझ्या आहारामध्ये केलेलं आहे मैत्रिणी. जेवण म्हणजे मी भाजी वगैरे थोडीशी खाते, पण भाकरी खात नाही आहे, चपाती भाकरी नाही. तर जे प्रोटीनयुक्त आहार आहे तो मी रात्रीचा हलका फुलका आहार घेते. दुपारी भरपूर जे आपलं राजेशाही पद्धतीचं जेवण आहे भरपूर ताट भरून दुपारचं खायचं, परंतु रात्रीचं थोडं कमी, जेवढी भूक आहे त्यापेक्षा कमी खायचं. आणि माझ्या आहारामध्ये रात्रीचं काय खाते ते मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. जे काही कडधान्य असतं ते सगळे कडधान्य उकडून घेते. आपण म्हणतो कढाण वगैरे करून थोडंसं मीठ टाकायचं, तेल वगैरे टाकायचं नाही, कढाण खाते. किंवा हेच सगळं कडधान्य मूग, चवळी, मटकी, जे काय सगळे हरभरा, जे जे आपले कडधान्य आहे ते मसूर, अख्खा मसूर वगैरे हे सगळं कडधान्य मी कधी कधी थोडं थोडं आपलं भिजवून घालायचं आणि भिजलेल्या कडधान्य मिक्सरच्या भांड्यात एवढंच अगदी वाटायचं. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण, एक हिरवी मिरची सगळं वाटण करायचं. मग छानपैकी धिरडं काढायचं तव्यावरती. हे धिरडं खाते. आणि पनीर मैत्रिणी, इथून मागे मी पनीर बनवायची, माझ्या घरी गाया गुरं आहेत, परंतु अगदी कधीतरी. परंतु आता मी जरा जास्ती जास्तीचं पनीर बनवायला लागले, कारण घरच्या घरी बनवलेलं पनीर हे अगदी आपलं कुठलेही केमिकल मिक्स नसतं आणि प्रोटीनयुक्त असतं, म्हणून हे पनीर देखील खायचं आहे. किंवा कधी सोयाबीनचे सुके वडे आपले थोडंसंच फ्राय करायचे तव्यावरती मीठ मिरची टाकून ते वडे खायचे, किंवा सलाड वेगवेगळं, कधी फळं खायचे, अशा पद्धतीने मी माझा आहार ठेवलेला आहे मैत्रिणी. आणि अशा पद्धतीने मी माझा आहार घेऊन माझं एवढ्या 5 महिन्याच्या पिरियडमध्ये अगदी 14 किलो मैत्रिणींनो वजन कमी केलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आपलं शरीर हे अगदी म्हणजे प्रोटीनच्या पेशींनी बनलेलं असतं, म्हणून आपल्या शरीराला देखील प्रोटीनयुक्त आहाराची गरज आहे. आपल्या केसांची हेल्थ चांगली राहण्यासाठी, आपल्या शरीराची, आपल्या हाडांचे मजबूतीकरण राहण्यासाठी, आपल्या त्वचेचे, म्हणून अशा पद्धतीने आपण मैत्रिणी आहार घ्यायचा आहे. आणि असा आहार घेतल्यानंतर आणि आपण आपल्या मनावरती ताबा जर ठेवला, गोड आणि तेलकट पूर्णपणे बंद, तर मैत्रिणींनो तुम्ही देखील तुमचं वजन कमी करू शकता आणि चांगलं आपलं आरोग्य ठेवू शकता. कारण वाढत्या वजनामुळे खूप खूप शरीराला व्याधी लागतात, काही ना काही आजार पण सुरू होतात. इथून मागे मैत्रिणी मला कळलं नाहीये, म्हणतात ना कळतं पण आपल्याला वळत नाही. इथून मागे मला काही कळलं नाही, काही त्रास नव्हता म्हणून मला कळलं नाही, परंतु आता हा त्रास व्हायला लागला माझ्या पायदुखीचा, म्हणून मला हा एक कळलं आणि माझं वेट मैत्रिणीनं कमी केलेलं आहे. आता पूर्णपणे माझं पायाची व्याधी गेलेली आहे, अजिबात पाय दुखत नाही आणि माझं वजन मी मैत्रिणी अशा पद्धतीने कमी केलेलं आहे. तर तुम्ही देखील करू शकता वजन कमी मी सांगितलेल्याप्रमाणे आणि आपलं छान असं आरोग्य टिकवून ठेवू शकता. तर बाय मैत्रिणींनो, मी थांबते इथेच. आता भेटूया आपण नवीन नवीन पुढच्या व्हिडिओसोबत.